नमस्कार मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिपोजिशन आणि कंजंक्शन दोघंही एकत्रच अभ्यास करणार आहोत. प्रिपोजिशन आणि कंजंक्शन वापरामध्ये दोघंही जवळपास सारखेच वाटतात. कोणता शब्द प्रिपोजिशन आहे आणि कोणतं कंजंक्शन आहे हे सुरुवातीला तरी तुम्हाला सारखंच वाटेल का हे प्रिपोजिशन आहे का कंजंक्शन आहे हे समजत नाही लवकर, परंतु एकदा का तुमची प्रॅक्टिस झाली मग तुम्हाला बऱ्यापैकी समजून जाईल का प्रिपोजिशन आहे का कंजंक्शन आहे. काही वेळेला काही शब्द असे आहेत का ते प्रिपोजिशन म्हणून पण वापरले जातात आणि कंजंक्शन म्हणून पण वापरले जातात, परंतु त्यांच्या वापरावरून त्यांचा फरक करायचा असतो. एखाद्या वाक्यामध्ये ते प्रिपोजिशन म्हणून वापरलं जाते तर एखाद्या दुसऱ्या वाक्यामध्ये ते कंजंक्शन म्हणून वापरलं जाते. म्हणून आपण सुरुवातीला त्याचे बेसिक डेफिनेशन बघून घेऊ आणि त्यानंतर मी खाली काही तीन स्लाइड दिलेले आहेत, त्यामध्ये आपण एक साधारण वीस ते पंचवीस असे हे घेतलेले आहेत प्रिपोजिशन आणि कंजंक्शन यांचं दोघांचं असं कम्पेअर स्टडी आपण करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला लक्षात येईल. चला आपण सुरुवात करूया प्रिपोजिशन पासून. प्रिपोजिशन आधी व्याख्या बघून घेऊ, मग आपण हे खाली मी तीन वाक्य दिलेले आहेत त्यावरून आपण थोडंसं समजण्याचा प्रयत्न करू. तर व्याख्या बघा, नामाचे किंवा सर्वनामाचे वाक्यातील दुसऱ्या शब्दांशी संबंध दर्शवणारा शब्द म्हणजे शब्दयोगी अव्यय किंवा प्रिपोजिशन होय. आता नामाचा आणि सर्वनामाचा वाक्यामधील जे इतर शब्द आहेत त्यांच्याशी जनरली प्रिपोजिशन हे संबंध दर्शवित असते. किंवा एखादं वाक्य आहे आणि त्या वाक्यामध्ये आपल्याला अजून दुसरं नाम टाकायचं आहे तर ते नाम टाकताना आपल्याला प्रिपोजिशनचा सहारा घ्यावा लागतो. आता इथे बघा, हे पहिलंच वाक्य बघा, there is a book एवढं म्हटलं ना तरी पण हे वाक्य पूर्ण अर्थाचं वाक्य आहे आणि पूर्ण वाक्य आहे, परंतु आपल्याला इथे टेबल हे नाम जोडायचं आहे, मग आपल्याला इथे प्रिपोजिशन घ्यावं लागेल. मग आपण ते त्याच्या स्थितीनुसार आपण त्याचं प्रिपोजिशन घेऊ. आता आपल्याला पुस्तक जर वरती दाखवायचं असेल तर आपण असं म्हणू शकतो किंवा असं म्हणायचं आहे there is a book on the table, म्हणजे पुस्तक हे टेबलावरती आहे. परंतु आपल्याला टेबलाच्या खाली आहे असं जर म्हणायचं असेल तर आपण अंडर the table असं म्हणू शकतो किंवा म्हणायचं आहे. दुसरं वाक्य बघा, the key is behind the mirror. Key कुठे आहे? मिररच्या पाठीमागे, म्हणजे आपल्याला मिरर हे नाम जोडण्यासाठी आपण बिहाइंड हे प्रिपोजिशन घेतलेलं आहे. तिसरं वाक्य बघा, यामध्ये आपण सर्वनाम जोडलेलं आहे. वाक्य बघा, this gift is for you. आता फॉर हे प्रिपोजिशनने आपण इथे यू हे सर्वनाम जोडलेलं आहे. आता समजलं असेल तर ठीक, नाही समजलं असेल तर काही हरकत नाही. प्रिपोजिशन हे जनरली अशी दिशादर्शक असतात, म्हणजे का वाक्यामध्ये खाली, वर, मागे, पुढे जे काही शब्द असतील वाक्यामध्ये ते प्रिपोजिशनच असतात. दिशादर्शक म्हणूनच सर्व प्रिपोजिशन असतात असं नाही. काही प्रिपोजिशन म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला असा अर्थ दाखवतील असं नाही. काही वेळेला वेळ दाखवायला असेल, काही सीझन दाखवला असेल तर त्यावेळेस पण आपण दुसरं प्रिपोजिशन वापरतो. परंतु जनरली दिशादर्शक असतात, म्हणजे दिशा दाखवतात का खाली आहे का एखादी गोष्ट वरती आहे, बाजूला आहे, सरळ आहे, असे जे शब्द आहेत वाक्यामध्ये ते शक्यतो प्रिपोजिशनच असतात. आता कंजंक्शन बघा, आधी आपण व्याख्या बघून घेऊ. वाक्यांना किंवा शब्दांना जोडणारा शब्द म्हणजे उभयान्वयी अव्यय म्हणजेच कंजंक्शन होय. आता जनरली त्याचे उदाहरण काय आहेत? आणि, व, अथवा, पण, परंतु, किंवा, कारण की, असे जे शब्द असतील शब्दामध्ये, वाक्यांमध्ये, ते सर्व कंजंक्शन असतात. आता मराठीतून हे वाक्य बघा, मी चहा किंवा कॉफी घेईल. तर इथे किंवा हे आहे कंजंक्शन आहे, इथे प्रिपोजिशन नाहीये, हे कंजंक्शन म्हणून वापरलेलं आहे. इथे दोन शब्द आपण जोडलेले आहेत, चहा आणि कॉफी हे दोन शब्द आहेत, हे आपण इथे या कंजंक्शनने जोडलेले आहेत. मी एक घेईल दोघांपैकी काही. आता इथे बघा, तो वेळेवर आला पण त्याला बस मिळाली नाही. आता इथे पण आणि म्हणून हे दोघंही कंजंक्शन आहेत. इथे म्हणून आपण लिहिलेलं नाहीये, परंतु म्हणून पण एक कंजंक्शन आहे, त्यासाठी आपण इंग्लिशमध्ये सो वापरतो. आता इथे वाक्य बघा, तो वेळेवर आला पण त्याला बस मिळाली नाही. इथे विरोधाभास दाखवलेला आहे, म्हणून इथे पण हे कंजंक्शन वापरलेलं आहे, बट हे कंजंक्शन वापरलेलं आहे. का? कारण वेळेवर आले जनरली आपल्याला बस मिळतेच, परंतु त्याला बस मिळाली नाहीये, हा विरोधाभास दाखवलेला आहे. जर का इथे आपण म्हणून बस मिळाली असं जर म्हटलं तर ते विरोधाभास नाही, ते सहज घडणारी गोष्ट आहे. तुम्ही वेळेवर आला तुम्हाला बस मिळेलच. हे मराठीतून सांगण्याचा अर्थ याच्यासाठी आहे का तुम्हाला लवकर समजलं पाहिजे, कारण त्याचा अर्थ तुम्हाला जर समजला का ते वापर कुठे करता, कसा करता आणि केव्हा करता, तरच तुम्हाला कंजंक्शन समजणार आहे आणि प्रिपोजिशन पण समजणार आहे. म्हणून आपण मराठीतून घेतलेले आहे. आता खाली आपण काही English मधून पण घेतलेले आहे, ते आता आधी बघू आपण. I will drink tea or coffee. Same उदाहरण आपण फक्त English मध्ये केलेलं आहे. मी चहा किंवा कॉफी घेईन. He came on time but he miss the bus. तो वेळेवर आला परंतु त्याची बस सुटली. आता इथे आपण सेम उदाहरण आपण सो करून म्हणजे म्हणून हे कंजंक्शन वापरलेलं आहे, ते वापरून तयार केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला दोघांमध्ये फरक समजेल. इथे विरोधाभास असल्या कारणानेच आपण इथे बट वापरलेला आहे, परंतु आपण इथे रेग्युलर सेंटेन्स आहे, सहज घडणारी गोष्ट आहे, म्हणून आपण इथे सो वापरलेला आहे. He came on time so he got the bus. तो आला म्हणून त्याला वेळेवर आला म्हणून त्याला बस मिळाली, ही सहज घडणारी गोष्टी आहे. आता खाली मी काही प्रिपोजिशन आणि कंजंक्शन दिलेले आहेत, जवळपास वीस आहेत. फक्त तुम्हाला एक स्लाइड एक्सप्लेन करून सांगतो, कारण एवढे तिघ स्लाइड जर का एक्सप्लेन करून सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि जनरली मोठे व्हिडिओ बघत नाही आणि तुमच्या लक्षात येऊन जाईल, एवढ्या सोप्या भाषेत आहे, कारण प्रत्येकाचं एक एक उदाहरण पण दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला लवकर लक्षात येईल. तर इथे बघा, ऑन हे प्रिपोजिशन आहे. इथे बघा, इथे प्रिपोजिशन ह्या पूर्ण कॉलम प्रिपोजिशनचा आहे आणि हा कंजंक्शनचा आहे. तर तुमच्या वापरा म्हणजे तुम्हाला वापरामध्ये लक्षात येऊन जाईल का ऑन कुठे वापरलं जाते आणि अँड कुठे वापरलं जाते, म्हणजे हे कंजंक्शन आहे का हे कोणतं कंजंक्शन आहे, कोणतं प्रिपोजिशन आहे, हे तुम्हाला लक्षात येईल. आता इथे बघा, ऑन म्हणजे वर, My book is on the table. आपण आधीचं जे उदाहरण घेतलंय ते इथे घेतलेलं आहे. आणि इथे कंजंक्शन बघा काय लिहिलंय आपण, I drank milk and slept. मी दूध पिलो आणि झोपलो. तर इथे हे अँड जे आहे आपण जोडलेलं आहे, काय जोडलेलं आहे म्हणजे दोन वाक्य आहेत हे. कोणकोणतं वाक्य आहे? I drank milk, मी दूध पिलो. आणि इथे आय परत आपण काय घेतलेलं नाही की एकाच वाक्यात जर का सारखे शब्द असले तर आपण त्यांना जनरली काढून टाकतो, म्हणजे त्याचा अर्थ सारखाच असतो आणि वाक्य सोपं बनतं. I drank milk and I slept असं इथे आहे, पण आय इथे पण आहे आणि इथे पण आहे, म्हणून आपण दोघं एकाच याच्यासाठी वापरलेले, कर्त्यासाठी वापरलेले आहे, म्हणून आपण आय इथे काढून टाकलेलं आहे. I drank milk and slept असं वाक्य बनवलेलं आहे. आता इन म्हणजे मध्ये. She is sitting in the room, ती रूम मध्ये बसलेली आहे. हे वाक्य बघा, Do you want an apple or a banana? तुला बनाना पाहिजे का ऍपल पाहिजे? तर असे जे शब्द आहेत म्हणजे आणि, किंवा, पण, कारण, कारण की, सो त्यामुळे, म्हणून, जर, वेन, हे असे जे शब्द आहेत हे कंजंक्शनचं काम करतात. आणि दिशादर्शक जे शब्द असेल मागे, पुढे, समोर, तर हे सर्व प्रिपोजिशन असतात. तर हे एक उदाहरण, हे एक स्लाइड आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. आता दुसरी स्लाइड आहे, याचाही स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. आधी तुम्ही सुरुवातीला हे समजून घ्या, समजलं तर ठीकच आहे, नाहीतर आपण ज्यावेळेस पुढे पूर्ण वाक्य घेणार आहोत त्या तुम्हाला पूर्ण बिलकुल एक्झॅक्ट समजून जाईल का की कुठे कंजंक्शन वापरायचं आहे आणि कुठे प्रिपोजिशन वापरायचं आहे. सुरुवातीला जेवढं समजेल तेवढं आता समजून घेण्याचा प्रयत्न करा. नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगणार आहे. याचाही स्क्रीनशॉट घ्या आणि ही तिसरी स्लाइड आहे, याचाही स्क्रीनशॉट घ्या, जेणेकरून तुमचं यांचे अर्थ तुमचे किमान पाठ होऊन जातील. हे अर्थ पाठ झाले सुरुवातीला तरी भरपूर आहे. निव्वळ तुमचे अर्थ जरी पाठ झाले ना तरी तुम्हाला ऑटोमॅटिक वाक्य करताना कुठला शब्द आपल्याला कुठे वापरायचा आहे हे तुम्हाला कळून जाणार आहे. तुम्हाला एवढं नाही समजलं तरी चालेल की वाक्यात इथे प्रिपोजिशन आहे का कंजंक्शन आहे, एवढं नाही समजलं तरी चालेल. फक्त कुठे कुठला आता साहजिक आहे की तुम्हाला टेबलावरती पुस्तक आहे तर तुम्हाला जर ऑनचा अर्थ वर आहे एवढं माहित असलं ना तर तुम्ही तिथे ऑनच वापरणार, तिथे बट थोडी ना वापरणार आहे. मग तुम्हाला एवढं जर ती प्रिपोजिशन आहे का कंजंक्शन आहे हे ग्रामरचा भाग आहे, तुम्हाला सुरुवातीला नाही समजलं तरी चालणार आहे. फक्त तुम्हाला त्याचा अर्थ माहित असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला तेवढे ते पाठ करायचे आहे. आपण एखाद व्हिडिओ स्पेशल प्रिपोजिशन आणि कंजंक्शन जे आहेत शब्द त्यांच्यावरती आपण एक पन्नास पन्नास ते शंभर शंभर असे जर का घेतले तुमचे कंजंक्शन आणि प्रिपोजिशन पूर्ण पाठ होऊन जातील आणि तुम्ही वाक्यात त्याचा सहज उपयोग करू शकता. तर पुढील व्हिडिओ आपण लवकरच घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.